नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो Ratnagiri शहरामधला एक सुंदर असा बंगला बघायला. मित्रांनो, साडेचार गुंठ्याचा हा प्लॉट आहे, एन ए प्लॉट आहे आणि त्यामध्ये सतराशे स्क्वेअर फीटचं आजचं हे बांधकाम. हे आहे घराचं मुख्य प्रवेशद्वार. पूर्व पश्चिम अशा प्रकारची ही दिशा आहे, त्यामुळे वास्तुशास्त्राला अनुसरून या ठिकाणी घराची रचना आपल्याला पाहायला भेटेल. साधारणपणे चौदा बाय चौदाचा मोठा स्क्वेअर शेपमधला हॉल तुम्हाला इथे मिळून जातोय आणि इथे क्लिअरली बघू शकाल की मोठाला विंडो आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन हे पूर्ण घरामध्ये उत्तम राहणार आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला जे फर्निचर दिसतं आहे ते ॲज it is तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे what you see is what you get अशा प्रकारे तुम्हाला आजचा बंगला हा मिळून देणार आहे. मित्रांनो, प्रशस्त मोठा असा बंगला आहे ज्यामध्ये मोठा हॉल, समोर डायनिंग स्पेस आणि बॅक साईडला छानपैकी किचन आणि पाठीमागच्या साईडला दोन बेडरूम अशा गोष्टी ग्राउंड फ्लोअरला आहेत आणि वरच्या फ्लोअरला अजून काही बेडरूम आहेत. मित्रांनो, आता समोर पाहताय ते आपलं किचन आहे. एल शेपमध्ये या ठिकाणी किचन ओटा तुम्हाला मिळून जातो आणि पुन्हा एकदा मोठाले विंडोज, त्यामुळे किचनमध्ये देखील तुम्हाला व्हेंटिलेशन हे उत्तम प्रकारे राहणार आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर ही अशा प्रकारची याची प्रॉपर्टी आहे, एन ए प्रॉपर्टी आहे आणि प्रॉपर्टी एन ए असल्या कारणाने, हा बंगला असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करायचं असेल तर देखील आपण त्या प्रकारे निश्चित वर काढू शकता. कुठल्याही नॅशनल बँकेचं लोन करून या ठिकाणचा बंगला आपण परचेस करू शकता. आता समोर जे पाहता ते आपलं टॉयलेट आहे, बऱ्यापैकी मोठालं टॉयलेट, कॉमन वॉशरूम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. आणि आता आपण वळूया आपल्या बेडरूमकडे. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला दोन बेडरूम मिळणार आहेत आणि मित्रांनो, या ठिकाणी प्रशस्त मोठा असे बेडरूम आहेत. किंग साईजचा बेड सहज मिळेल दोन्ही बेडरूममध्ये, एवढे मोठे बेडरूम त्यात मिळून जात आहेत. मित्रांनो, इथे बघू शकाल पुन्हा मोठाले विंडोज आणि तेवढेच मोठे बेडरूम. आता पाण्याविषयी बोलायचं तर जागा मालकांनी आपल्या या प्लॉटमध्ये बोरवेल मारून घेतलेली आहे आणि मित्रांनो, अतिशय उत्तम प्रकारचं पाणी या बोरवेलला लाभलेलं आहे. वर्षाच्या बाराही महिने तुम्हाला उत्तम पाणी हे मिळणारच आहे. या व्यतिरिक्त आजूबाजूला ग्रामपंचायतीच्या कनेक्शनद्वारे पाण्याची योजना, पाणी योजना ही आलेली आहे, त्यामुळे त्या नळपाणी योजनेचा आपण नक्कीच लाभ घेऊ शकता, फक्त ग्रामपंचायतीला अप्लाय करून. आता आपण जाऊया आपल्या घराच्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपल्याला दोन बेडरूम पाहायला भेटतील आणि त्या दोनही बेडरूमला बाल्कनी देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, बाहेरच्या साईडला कॉमन वॉशरूम आहे, अर्थात मास्टर बेडरूम नाही आहे, ते नॉर्मल बेडरूम आहे, पण बाल्कनीला जॉईन असलेले आजचे हे बेडरूम्स आहेत. मित्रांनो, तुम्हाला मी लोकेशन सांगितलं की Ratnagiri शहरामध्ये आहे, पण Ratnagiri शहरामध्ये एक्झॅक्टली कुठे, तर लोकेशन आहे कुवारबाव. मित्रांनो, डीमार्टपासून साधारणपणे एक सहाशे मीटरच्या अंतरावरती आणि कुवारबाव मार्केटपासून साधारणपणे पुन्हा एकदा पाचशे ते सहाशे मीटरच्या अंतरावरती आजचा हा बंगला आहे. या ठिकाणी पाहायला गेलात तर तुम्हाला रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी उत्तम राहणार आहे, कारण Ratnagiri रेल्वे स्थानक आपल्या जागेपासून, आपल्या बंगल्यापासून एक मोजून सव्वा किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि बाहेरच्या साईडला म्हणजे साधारणपणे शंभर मीटरवरच तुम्हाला बस स्टॉप देखील मिळून जात आहे. आपल्या या बंगल्यापासून स्कूल्स, बँक्स, हॉस्पिटल्स या सर्व काही हाकेच्या अंतरावरती आहेत. जवळचं स्कूल म्हणाल तर जागुष्टे स्कूल जे आहे मराठी मीडियमचं, ते साधारणपणे अडीचशे मीटरच्या अंतरावरती आहे आणि तुम्हाला इंग्लिश मिडियम स्कूल पाहिजे असेल तर Mane C B S E school किंवा Poddar C B S E school साधारणपणे एक तीन किलोमीटरच्या रेडियसमध्ये. मित्रांनो, हा एन ए प्लॉट आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे हा बंगला परचेस करण्यासाठी आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या शेतकरी दाखल्याची काहीच गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणीही येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो, बंगला पाहू शकतो आणि योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून नेगोशिएट करून हा बंगला परचेस करू शकतो. आता समोर जे आपण पाहता ते आहे आपलं टेरेस. मित्रांनो, या बंगल्यावर दोन टेरेस आहेत. हे समोरचं मोठालं टेरेस ज्यामध्ये आपल्या कुटुंबियासमवेत आपण फॅमिली टाईम नक्की स्पेंड करू शकता आणि त्याच्यावरती अजून एक टेरेस आहे जिथे आपण समोर बघू शकाल की छोटा जिना देखील वरती जायला आहे. अजून एक गोष्ट या बंगल्याबाबतची मला एक नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे आता आपण टेरेसवर आहोत आणि समोर बघू शकाल की रेल्वे ब्रिज आहे, त्यामुळे आपल्या कोकण रेल्वेचा सुंदर प्रेक्षणीय असा अनुभव आपण आपल्या बंगल्यामधून दररोज घेऊ शकता. मित्रांनो, हा बंगला आहे सतराशे स्क्वेअर फीटचा आणि आर सी सी बांधकाम असलेला बंगला आहे. प्लॉटचा एरिया आहे साडेचार गुंठ्याचा. या टोटल बंगल्याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे एक कोटी बारा लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा बंगला आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या बंगल्याची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर मी नंबर देत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त अक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.